टीचर क्रिकेट क्लब आयोजित फोर्टी प्लस वय असणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकरिता क्रिकेट स्पर्धा पुष्प क्रिकेट अकॅडमी, डोणगाव रोड, सोलापूर येथे आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये सोलापुरातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये एकूण चार संघांचा समावेश होता. त्या संघांना सोलापुरातील चार हुतात्मे, हुतात्मा किसन सारडा, हुतात्मा मल्लप्पा धनशेट्टी, हुतात्मा कुर्बान हुसेन, हुतात्मा जगन्नाथ शिंदे यांची नावे देऊन लीग पद्धतीने सामने खेळवण्यात आले. अंतिम सामना हुतात्मा किसन सारडा विरुद्ध मल्लप्पा धनशेट्टी या संघादरम्यान झाला. प्रथम फलंदाजी करताना हुतात्मा किसन सारडा संघाने दहा षटकांमध्ये एकशे पंचेचाळीस धावा काढल्या. अश्विन नागणे यांनी वीस, किरण घाटे अडतीस तर महेंद्र ढवाण यांनी सदुसष्ट धावा केल्या. तर मसूद आलम सिद्दीकी यांनी दोन षटकांमध्ये दोन विकेट आणि बनसोडे सर, सचिन क्षीरसागर सर यांनी प्रत्येकी एक विकेट घेतले. प्रत्युत्तर हुतात्मा मल्लप्पा धनशेट्टी संघाने एकशे पस्तीस धावा काढल्या. यामध्ये हरके सर बारा, सचिन क्षीरसागर ऐंशी, जनार्दन चव्हाण एकतीस धावा काढल्या तर सुनील शिंदे यांनी दोन षटकांमध्ये तीन गडी बाद केले. किरण घाटे, महेंद्र ढवाण यांनी प्रत्येकी एक विकेट घेतले. हा सामना हुतात्मा किसन सारडा संघाने दहा धावांनी जिंकला. या सामन्यातील सामनावीर म्हणून महेंद्र ढवाण यांस पारितोषिक मिळाले. तसेच या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट फलंदाज आणि मालिकावीर सचिन क्षीरसागर, उत्कृष्ट गोलंदाज सुनील शिंदे, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक महेंद्र ढवाण यांना देखील पारितोषिके मिळाली. या स्पर्धेत पंच म्हणून राहुल सुरवसे आणि कल्याण गजबार आणि गुणलेखक म्हणून रियाज नदाफ, उमेश युनाते यांनी तर समालोचक म्हणून श्री वीरभद्र कोळी यांनी काम पाहिलं. या स्पर्धेत उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झालं. बक्षीस वितरण माननीय श्री शिक्षण अधिकारी प्राथमिक श्री कादर शेख साहेब, पर्यवेक्षक श्री बांगर साहेब, त्याचबरोबर संतोष जाधवर सर यांच्या हस्ते हा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. सदर स्पर्धेस विश्वास गजबार, पांडुरंग गेजगे, अरविंद ताटे, विनोद कोळी, इस्माईल शेख, सचिन खरात, महेंद्र ढवाण, जनार्दन चव्हाण, निलेश पवार, विष्णू वाघमारे, सुनील शिंदे, सुरेंद्र कांबळे, सचिन क्षीरसागर, किरण साळुंके हे स्पॉन्सर तथा स्पर्धा यशस्वी करण्याकरिता मोलाचे सहकार्य केले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुमित गाडेकर आणि पांडुरंग गेजगे यांनी केलं, तर आभार डॉक्टर दुर्गेश बधे यांनी मानले. हा रोमांचक सामना पाहण्यासाठी स्टेडियममध्ये हजारो प्रेक्षक उपस्थित होते.